जय शिवराय मित्रांनो, Pk Tec Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तर आज खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे. आपले किती सबस्क्राईबर व कोणते फ्युचर भेटते, आमचे किती सबस्क्राईब कंप्लीट झाल्याच्या नंतर आम्हाला यूट्यूबकडून अवॉर्ड वगैरे भेटतो, तर त्याविषयी मित्रांनो आपण आज एकदम पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला झिरो सबस्क्राईबवर काय मिळते, त्याच्यानंतर आपण तिथून समोरचे टप्पे बघणार आहोत की किती सबस्क्राईबवर आपल्याला कोणकोणते अवॉर्ड आणि कोणकोणते फीचर्स भेटतात. हे मित्रांनो, झिरो सबस्क्राईबवरती आपल्याला दोन फीचर्स मिळतात. पहिला फी फीचर्स म्हणजे असा आहे की आपण मेन्शन करू शकतो, कोणाच्याही चॅनेलला मेन्शन करू शकतो. ॲट the rate टाकून त्या चॅनेलचे जर नाव टाका तर मित्रांनो ते ॲटोमॅटिक आपले जे व्हिडिओ आहेत ते मित्रांनो ते ॲटोमॅटिक त्यांना दिसतील. दुसरी गोष्ट म्हणजे आपण झिरो सबस्क्राईबवर आपल्याला कम्युनिटी पोस्ट मिळू शकते. कम्युनिटी पोस्ट म्हणजे काय, आपण आपल्या यूट्यूब चॅनेलवरती आपला फोटो वगैरे टाकू शकतो, कोणतेही फोटो वगैरे टाकू शकतो. आणि कोणाच्याही चॅनेलचे जर प्रमोशन वगैरे करायचे असेल तर प्रमोशन म्हणजे त्यांची चॅनेलची लिंक आपल्या कम्युनिटीला सुद्धा टाकू शकतो. तर ते फीचर्स आपल्याला झिरो सबस्क्राईबवरही मिळत असते. तर मित्रांनो, आपल्याला पन्नास सबस्क्राईबवरती काय मिळत मिळत असतं, पन्नास सबस्क्राईबवरती आपल्याला लाईव्ह स्ट्रीम मिळत असते. लाईव्ह स्ट्रीमची खूप जण वाट बघत असतात. तर पन्नास सबस्क्राईबवर जेव्हा आपली कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला लाईव्ह स्ट्रीम हे ऑप्शन ऑन होईल. मित्रांनो, नंतर मित्रांनो आपल्याला पाचशे सबस्क्राईबवर पाचशे सबस्क्राईबवर पाचशे जेव्हा आपले सबस्क्राईब कंप्लीट होतात, आपल्याला पाचशे सबस्क्राईबवर पाचशे जेव्हा आपले सबस्क्राईब कंप्लीट होतील तेव्हा आपले चॅनल काय होत असते, हाफ मॉनिटाईज होत असते. हाफ मॉनिटायझेशनसाठी आपल्याला तीन हजार तास वॉच टाईम आणि आपल्याला कंप्लीट असणे खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपले चॅनल हाफ मॉनिटाईज होते. हाफ मॉनिटाईज म्हणजे काय मित्रांनो, की हाफ मॉनिटाईज म्हणजे आपण त्यांच्यावरती त्याच्यावरती आपल्याला शॉपिंग वगैरे एक दोन फीचर्स आणखीन म्हणजे चॅनल मॉनिटाईज झाले म्हणजे काय, डायरेक्ट पैसे मिळत नाही आपल्याला, ॲड थ्रू पैसे ॲड थ्रूद्वारे पैसे मिळ मिळत नाही. फक्त आपल्याला जे अदर सोर्सेस आहे त्या सोर्सेसवरून आपण पैसे कमवू शकतो. डायरेक्ट आपण ॲड थ्रू पैसे कमवू शकत नाही. तर मित्रांनो, हाफ मॉनिटाईज करू शकतो पाचशे सबस्क्राईबवर आणि तीन हजार तास वॉच टाईम वॉच टाईम नंतर त्याच्यानंतर मित्रांनो आपण एक हजार सबस्क्राईबवरती आपल्याला काय मिळते, एक हजार सबस्क्राईबवरती जेव्हा आपले कंप्लीट होते मित्रांनो आणि आपण एक हजार सबस्क्राईबवरती आपल्याला काय मिळते, एक हजार सबस्क्राईबवर जेव्हा आपले कंप्लीट होते मित्रांनो आणि तेव्हा तो तुम्हाला चार हजार तास आणि तीनशे पासष्ट दिवसाच्या आत जेव्हा आपले कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला आपले चॅनल फुल मॉनिटाईज होते, म्हणजे सर्व फीचर्स इनेबल होतात आणि आपल्याला कमाई पण सुरू होते. म्हणजे मेन जे सोर्स असतो आपल्याला गुगल ॲड्स, म्हणजे जे ॲड लावून आपल्याला पैसे मिळत असतात ते ॲडसेन्स थ्रू ते ते आपली जी मेन कमाई असते ती कमाई आपली चालू होते. एक हजार सबस्क्राईबवर आणि चार हजार तास जेव्हा आपला वॉच टाईम कंप्लीट होईल तेव्हा जर मित्रांनो आपला शॉर्ट शॉर्ट थ्रू जर चॅनल मॉनिटाईज करायचे असेल तर आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आणि दहा मिलियन व्ह्यूज नव्वद दिवसाच्या आतमध्ये कंप्लीट करायचे असतात. आणि जर आपल्याला लाँग व्हिडिओ थ्रू द्वारे जर चॅनल मॉनिटाईज करायचे असेल तर आपल्याला चार हजार तास आणि एक हजार सबस्क्रायबर हे तीनशे पासष्ट दिवसाच्या आतमध्ये कंप्लीट करायचे असतात. तर तुम्हाला समजले असेल की एक हजार सबस्क्रायबरवरती आपल्याला कोणते फीचर्स मिळते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला दहा के सबस्क्रायबर म्हणजे दहा हजार सबस्क्रायबरवरती कोणते फीचर्स मिळते. अगोदर होत होतो मित्रांनो ते फीचर्स आपण आप आपण स्टोरी वगैरे लावायचा फीचर्स अगोदर इनेबल होते, पण आता ते म्हणजे ते आता यूट्यूबने काय केलेले आहे मित्रांनो, ते फीचर्स आता रिमूव्ह केलेले आहे. स्टोरी स्टोरी लावायची. स्टोरी म्हणजे कसे, जसे की आपण फेसबुकवरती स्टोरी लावतो, इंस्टा इंस्टाग्रामवरती स्टोरी लावतो, तसे फीचर्स होते मित्रांनो. अगोदर यूट्यूबला सुद्धा होते ते फीचर्स, आता यूट्यूबने रिमूव्ह करून टाकले आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला एक लाख सबस्क्रायबरवरती काय काय मिळते, तर एक लाख सबस्क्रायबरवरती आपल्याला सिल्वर प्ले बटन मिळत असते. खूप सारे मित्र असतात असतात ते सिल्वर प्ले बटनच्या आतुरतेने वाट पाहत असतात. त्यांना कधी कधी असं वाटते की आपले चॅनल कधी कधी एक लाख सबस्क्राईब पूर्ण होतील आणि कधी आपल्याला एक पहिला यूट्यूबचा अवॉर्ड मिळेल. तर एक लाख सबस्क्राईबवरती आपल्याला सिल्वर प्ले बटन भेटत असते. त्याच्यानंतर एक लाख सबस्क्राईब कंप्लीट झाल्याच्या नंतर आपले आपले चॅनल खूप फास्ट ग्रो होत मित्रांनो. आणि जेव्हा आपले एक जेव्हा आपले चॅनेल एक मिलियन सबस्क्राईब कंप्लीट हो होतील तेव्हा आपल्याला यूट्यूबकडून गोल्डन प्ले बटन भेटत असतं. बघू शकता, एक मिलियन जेव्हा आपले सबस्क्राईब पूर्ण होतील तेव्हा आपल्याला गोल्डन प्ले बटन भेटत असतं. तर मित्रांनो आपले एक मिलियनचे नंतर दहा मिलियन जेव्हा कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला डायमंड प्ले बटन मिळतं. मित्रांनो डायमंड प्ले बटन घेणे खूप अवघड गोष्ट आहे. अवघड म्हणजे कसे, खूप लोकांचे काय असे दहा मिलियन सर्वांचे होत नाही. खूप असे मोजकेच लोक असतात की त्यांचे दहा मिलियन सबस्क्राईबर कंप्लीट होतील. जेव्हा आपले दहा मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला डायमंड प्ले बटन मिळ मिळत मिळत असतं. मित्रांनो, बघू शकता की हा एक अवॉर्ड आहे, परंतु असा एक अवॉर्डची लिस्ट आहे मित्रांनो. आता त्याच्यानंतर आपल्याला बघू शकता, त्याच्यानंतर जेव्हा दहा मिलियन कंप्लीट झाल्याच्या नंतर जेव्हा मित्रांनो आपले पन्नास मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला रुबी प्ले बटन भेटत असतं. बघू शकता रुबी प्ले बटन अवॉर्ड इकडे बघू शकता, मी फोटो लावलेला आहे. तर पन्नास मिलियन म्हणजे म्हणजे काय साधीसुधी गोष्ट नाही मित्रांनो. पन्नास मिलियन म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि पन्नास मिलियन कमवण्यासाठी म्हणजेच खूप म्हणजे खूप मोजके यूट्यूबर आहेत की त्यांचे पन्नास मिलियन सबस्क्राईब आहेत. तर पन्नास मिलियन सबस्क्राईबर झाल्याच्या नंतर आपल्याला रुबी प्ले बटन म्हणजे रुबी प्ले बटन आपल्याला मिळत असते. तर मित्रांनो, जो आपण राहिलेले शेवटचा जो अवॉर्ड आहे तो शंभर मिलियनवर मिळत असतो. शंभर मिलियन जेव्हा कंप्लीट होते तेव्हा आपल्याला रेड प्ले बटन असे मिळत असतात. खूप म्हणजे खूप कमी तर हे प्ले बटन मिळतं मित्रांनो. मित्रांनो, खूप मोजकेच लोकांना म्हणजे मिस्टर बीस्ट असे टी सिरीज असे असे खूप मोजकेच जे लोक आहेत त्यांच्याकडे हे बटन अवेलेबल आहे. तर इथेपर्यंत जाण्याचा स्वप्न आपण बघितलाच पाहिजे. असे नाही की जेव्हा मित्रांनो आपण जेव्हा मोठे स्वप्न बघतो तेव्हाच एखादे छोटे स्वप्न आपले पूर्ण होत असतं. आपण जर अगोदरच खूप छोटे स्वप्न बघितले तर मोठे स्वप्न आपले कधी पूर्ण होणार? त्याच्यामुळे कधीही मोठे स्वप्न बघायचे. तर मित्रांनो, आपले मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे, याच्यावरती आपण संपूर्ण यूट्यूबविषयी मराठीमधून माहिती सांगत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.